शाहू महाराजांना आपण वाड्यावर जाऊन पाठिंबा द्यायचा हे ठरलं असल्यामुळं आणि आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि त्या जयंती दिवशी योगायोग पाठिंबा द्यायचा आम्ही निर्णय घेतला. आणि खऱ्या अर्थानं या देशातली आता घटना बदलती काय काय उद्याच्या काळामध्ये ते संविधान बदलणार आहे काय काय अशी भूमिका तुम्हा आम्हा सर्वांना या देशातल्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना वाटू लागली. अशाच एका वळणावर 19व्या शतकामध्ये समाज विस्कळीत झालेला होता. त्या काळामध्ये सुद्धा महात्मा फुले, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकत्र येऊन ते समाज सुधारक त्या काळामध्ये पुढे आले आणि या विस्कळीत झालेला समाज एकत्र करण्याचं काम त्या काळामध्ये केलं आणि तीच परिस्थिती आजच्या काळामध्ये तयार झाली. शाहू महाराजांना त्या निवडणुकीमध्ये पडायचं नव्हतं. म्हणजे 19व्या शतकामध्ये जी परिस्थिती तयार झालेली होती, समाज विस्कळीत झालेला होता, अशा परिस्थितीमध्ये सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांनी, पवार साहेबांच्या बरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आदरणीय महाराजांना विनंती केली आणि या राज्यातलं जर चित्र बदलायचं असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातलं हे विस्कळीत झालेलं चित्र एकत्र आणायचं असेल तर शाहू महाराज तुम्ही या ठिकाणी उमेदवारी स्वीकारली पाहिजे. ह्याची भूमिका पी एन साहेब असतील, बंटी साहेब असतील, हिंबी साहेब तुम्ही पण असाल, संजय पवारनी त्याला पाठिंबा दिला आणि मग शाहू महाराजांनी शिवभूमिका घेतली. शाहू महाराजांना खासदार व्हायचं नव्हतं. ही सगळी विस्कटलेली घडी या देशातली, राज्यातली, जिल्ह्यातली ही एका वळणावर आणावी ही भूमिका शाहू महाराजांनी घेतली आणि त्यांना उमेदवारी त्यांनी कुठेही न जाता कुणाला तिकीट सुद्धा महाराज मागायला गेलेले नाही. आम्ही सर्वांनी शाहू महाराजांना आग्रह केला आणि उमेदवारी देण्याचं भाग पाडलं. आता तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे.